आज राज्याचा अर्थसंकल्प होणार सादर. अर्थमंत्री अजित पवार अकराव्यांदा विधानसभेमध्ये अर्थसंकल्प सादर करणार. शेषराव वानखेडेंनंतर सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा मान अजित पवारांकडे. आजच्या अर्थसंकल्पात महायुतीच्या जाहीरनाम्याच्या घोषणा केल्या, त्यातल्या किती गोष्टीची पूर्तता आणि त्यावर विचार अर्थसंकल्पात केला जाणार याकडे विरोधकांचे लक्ष. महायुतीत घवघवीत यश मिळवून दिलेल्या लाडक्या बहिणींना आजच्या अर्थसंकल्पातून काय मिळणार याकडे लक्ष. पंधराशेचा हप्ता एकवीसशे होणार का या प्रश्नांची उत्तरं आजच्या अर्थसंकल्पात मिळणार. राज्याची आर्थिक घडी मुख्यमंत्री फडणवीसांच्या नेतृत्वाखाली नीट झालेली दिसेल. येणाऱ्या दहा ते पंधरा वर्षात महाराष्ट्र सगळ्यात प्रबळ राज्य असेल, भाजप नेते प्रवीण दरेकर यांची प्रतिक्रिया. सरकारला कोणत्याही योजना थांबवता येणार नाही. शेतकरी, सर्वसामान्य जनतेला सरकारला न्याय द्यावाच लागेल, अन्यथा विरोधी पक्ष म्हणून आम्ही आवाज उठवू, अंबादास दानवेंची अर्थसंकल्पापूर्वीच प्रतिक्रिया. भारताचा निवडणूक आयोग सरळ नाही, निष्पक्षही नाही, सामनाच्या अग्रलेखातून निवडणूक आयोगावर हल्लाबोल. भारतातील निवडणूक हा सगळ्यात मोठा घोटाळा असून भाजपचा विजयही डुप्लिकेट असल्याचं सामनातून म्हटलं स्पष्ट. गद्दारांनी पक्ष चोरला तरीही मी मशाल घेऊन ठाम, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. तर गद्दारांनी आता शिवसेना अमित शहा असं नाव लावावं, उद्धव ठाकरेंचा टोला. महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागण्याच्या उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यातून शिवसैनिकांना सूचना. तर विधानसभा जिंकूनही पालिका निवडणुका घेण्याची भीती का, ठाकरेंचा सवाल. भाजपा हिंदुत्ववादी पक्ष असल्याचा सगळ्यात मोठा फेक नरेटिव्ह, संजय राऊतांची भाजपवर टीका. भाजपमध्ये ऐंशी टक्के नेते हे काँग्रेसी असल्याचंही वक्तव्य. काँग्रेस प्रदेश सरचिटणीस उदयसिंग पाटलांचा राष्ट्रवादीत प्रवेश निश्चित. येत्या आठवड्यामध्ये उदयसिंग पाटलांचा राष्ट्रवादीमध्ये होणार प्रवेश.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.